कोरटकरच्या जामिनावर उद्या फैसला होणार आहे. शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी पार पडलेली आहे. तर अर्जावरील सुनावणी आज संपलेली आहे, उद्या फैसला होणार आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. शिवाजी महाराज यांचा अवमान केल्याप्रकरणी कोरटकरवर गुन्हा दाखल आहे. तर कोल्हापूर सत्र न्यायालय आता उद्या निकाल देणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, काय ताजे अपडेट आहे? उद्या निकाल देणार आहे कोर्ट?
आपण पाहतो की जवळपास आपण पाहतो की दीड तासाहून अधिक युक्तिवाद चाललेला आहे दोन्ही बाजूने, त्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी युक्तिवाद मांडण्यात आलेला आहे. आपण पाहतो की सरकारी वकिलांच्या बरोबरच आपण पाहतो की पोलिसांनी देखील आपली भूमिका कोर्टात मांडलेली आहे. कोरटकर फक्त शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या संदर्भात बोलत नाही तर सरकारबद्दल आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री यांचं देखील नाव घेतो, त्यामुळे हे प्रकरण गंभीर असल्याचं पोलिसांनी सांगितलं. इतकंच नाही तर आपण पाहतो की कोरटकर हा जर रिपोर्टर असेल किंवा पत्रकार असेल तर अशा प्रकारची भूमिका घेऊन अशा प्रकारची म्हणणं मांडणं चुकीचं आहे, त्यामुळं अंतरिम जेल रिजेक्ट करावा अशा प्रकारची मागणी जी आहे ती इंद्रजीत सावंत असतील किंवा सरकारी वकिलांनी लावून धरली आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की हा युक्तिवाद पूर्ण झालेला आहे. पण प्रशांत कोरटकर याच्या वकिलांनी मात्र बचावात्मक पवित्रा घेत आम्ही तपासासाठी सहकार्य करायला तयार आहोत, जे काही नियम आणि अटी घालून देतील ते आम्हाला मान्य आहेत, त्यामुळं अंतरिम जामीन कंटिन्यू करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. पण आपण पाहतो की कोर्टाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकलेला आहे आणि उद्या दुपारपर्यंत या संदर्भातला आपला अंतिम निकाल देणार आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर यांना जेल बेल मिळतं की त्याच्या त्यांना जामीन नाकारला जातो हे पाहणं महत्वाचं आणि औत्सुक्याचं असणार आहे.
निश्चित, धन्यवाद प्रताप ताज, ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय कोल्हापूर सत्र न्यायालयात उद्या आता सुनावणी होणार आहे. आजची सुनावणी संपलेली आहे आणि निकालही उद्याच लागणार आहे. कोरटकरच्या जामिनावर आता उद्या फैसला होणार आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावर आजची सुनावणी संपलेली आहे.